नमस्कार मॅम.
नमस्कार.
अमृत महोत्सवी स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला खूप शुभेच्छा.
धन्यवाद. तुम्हालाही खूप शुभेच्छा.
Thank you ma'am. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त LetsUpp आणि I love नगर घेऊन आलंय सारे जहाँ से अच्छा हा उपक्रम. या उपक्रमाअंतर्गत आम्ही तुम्हाला काही प्रश्न विचारू इच्छितो. सुरू करूयात?
नक्की.
मॅम, स्वातंत्र्य म्हणजे काय?
आजच्या काळामध्ये एखादी महिला कोणत्याही क्षेत्रात निर्भयपणे उत्तुंग काम करू शकते. स्वातंत्र्य म्हणजे हेच.
मॅम, तुमचे आवडते चित्रकार?
अमृता शेरगिल.
तुमच्या चित्रांचं वेगळेपण काय?
मी आदिवासींचं निसर्गप्रेम आणि त्यांचं भौतिक सुखसोयी नसताना सुद्धा आनंद साजरा करण्याची वृत्ती हे माझ्या चित्रातनं दाखवते.
काम करताना आदिवासी भागाचं काय वेगळेपण तुम्हाला जाणवलं?
गडचिरोलीच्या आदिवासी भागामध्ये एकपत्नीव्रत मनाने जपण्याची त्यांची प्रथा मला खूप भावली.
मॅम, स्वातंत्र्य दिनानिमित्त तुमचा काय संकल्प आहे?
मला भारतातल्या अजून आदिवासी भागांना भेटी द्यायच्या आहेत आणि त्यांच्या जीवनावर आणखी सिरीज तयार करायच्या आहेत.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.